थांबा, थांबा, थांबा.
काय तुमच्याकडे काय विचारपूस करण्यात आली तुम्हाला कशा?
आबा, कशासाठी आला काय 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 विचार? हा, ठीक आहे, सांगा सांगा.
हे चौकशीचा भाग म्हणून, मी जिल्हा अध्यक्ष असल्यामुळं हा चौकशीचा भाग म्हणून त्यांनी मला बोलवलं.
कुठल्या विषयात तुमची चौकशी झाली?
विषय म्हणजे तुम्ही ह्यांना ओळखता का? आता सगळ्याला सगळे ओळखतात ना ह्या जिल्ह्यात.
कोणाची ओळख विचारली तुम्हाला?
मला विचारलं, तुम्ही वाल्मिक कराडांना ओळखता का? मी म्हणलं ओळखतो त्यांना. ते माजी नगराध्यक्ष, राजकारणात समाजकारणात काम करणारी मंडळी आहे ती, ओळखत होतो.
त्यांचा पत्ता विचारला का तुम्हाला?
नाही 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 नाही. आपल्याला काय माहित?
ते कुठं आहेत, भेटत का नाही त्या संदर्भात चौकशी?
नाही नाही, मला एवढंच विचारलं, ओळखत होतात का तुम्ही? म्हणलं हो ओळखत होतो. मी जिल्हा अध्यक्ष असल्यामुळे सगळेच मला ओळखतात. मी
बरं,
नाही, त्यांना आम्ही पक्षातून काढून टाकलं त्यावेळेस.
बरं, वाल्मिक कराडला तुम्ही ओळखत होता तर कशा पद्धतीने ओळखत होतात वाल्मिक कराडांच्या बद्दल आता जे
त्याच्यामुळं आता कशा प्रकारे म्हणजे आता राजकारणात एकमेकाचं, आता तुम्ही तुमची आणि माझी मैत्री आहे, तू जर काही घटना घडली समजा, तर तुम्ही ह्या पत्रकारांना कशा पद्धतीने ओळखता?
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
तर आता मैत्र आपण सगळ्या एका गावातलीच मान.
पण आता त्यांच्यावर जे काही आरोप व्हायला लागले त्या संदर्भातली पूर्वी तुम्हाला काही कल्पना होती का? ते तुमच्या पार्टीच्या काही पदावरती होते का? त्या संदर्भात काय?
नाही नाही, ते पार्टीच्या कुठल्याही पदावर नव्हते.
बरं, कशी मैत्री होती तुमच्या दोघांची?
नाही, ते साहेबाचे PRO होते, पब्लिक रिलेशन्स ते ठेवत होते आणि मीच काय सगळेच जात होते ना त्यांच्याकडे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तुम्ही तिथं आपली भेट झाली, तुम्ही येत होता, सगळे म्हणजे सगळेच पत्रकार असतील, सगळेच येतील.
नाही, मी नव्हतो आलो त्यांच्याकडे कधी.
एक समाजात काम करणारा माणूस म्हणून येणारच ना PRO म्हणल्यानंतर.
बरं, पण तुमचं त्यांचं काय बोलणं व्हायचं PRO असल्यामुळे त्यांची काय चर्चा व्हायची आणि त्याचे?
काही नाही, आता जनतेचे प्रश्न, कोण्या गावात रस्ता नाही, पाणी नाही, घरकुल नाही, हेच प्रश्न, बाकी काय प्रश्न
बरं.
आबा, अधिकाऱ्यांनी काय काय विचारलं तुम्हाला आणि कोण होतं विचारणारे? सीआयडीचे होते, इतर कोणते होते?
नाही. त्यांनी मला विचारलं की तुम्ही त्यांना ओळखत होतात का? मी मला ओळखत होता, ओळखत होतो ना म्हणलं मी.
हम्म. बरं, किती दिवस तुम्ही त्यांना ओळखत होता?
ते काम
तुमची काही मैत्री वगैरे होते का?
मी 2021 ला जिल्ह्याचा अध्यक्ष झाल्यापासून ओळखत होतो म्हणलं त्यांना.
बरं, तेव्हापासून ते त्यांच्यावर जे आता काय आरोप वगैरे व्हायला लागलेले आहेत त्या बाबतीत तुम्हाला काही कल्पना होती का?
नाही नाही, मला कशाला कल्पना असेल त्याची, आपल्याला काय कल्पना कुणाची आरोप.
आता तुम्ही जिल्हा अध्यक्ष आहात.
आबा, तुम्हाला लातूरवरून पोलिसांनी बोलवलंय, कुठून बोलवलंय, काय?
नाही, लातूरवरून नाही, गावाकडे होतो.
हा.
मला म्हणले असं असं तुमची चौकशी. मी म्हणलं चला, चौकशीचा भाग म्हणल्यानंतर मी जिल्हा अध्यक्ष आहे, माझी जबाबदारी आहे, जे जे काही मला माहिती आहे ते ते मी सांगितलं पाहिजे.
ठीक.
माझी ओळख होती का होती, मी धनंजय मुंडेंचा, अजित पवारांच्या गटाचा मी जिल्हाध्यक्ष आहे, त्याने बोलवलं असेल म्हणून आलो. आणि
बरं, आता ते संतोष देशमुख हत्या प्रकरण झालेलं आहे, त्याच्यामध्ये वाल्मिक कराडाचं पर्यायानं धनंजय मुंडेवरती सुद्धा काही राजकीय प्रतिस्पर्धी त्यांचे आरोप करायला लागले, ते सगळं ऐकून काय वाटतं तुम्हाला?
नाही, दूध का दूध पाणी का पाणी. आता पोलीस चौकशी करतील, त्याच्यातून जे निष्पन्न होईल आणि जे कोणी आरोपी आहेत त्यांना सरकार शिक्षा देणारच आहे. त्याच्यामुळं
वाल्मिकांना आता संपर्क आहे का तुमचा?
बरं, वाल्मिक
बोलणं होतंय का तसं काही? किंवा या प्रकरणाच्या नंतर कधीपासून संपर्क तुटला नाही तुमचा?
हो. नाही नाही, माझी त्यांची भेट एक महिन्याखाली झाली होती, त्याच्यानंतर संपर्काचं काय नाही.
वाल्मिक कराड दोषी वाटतात का तुम्हाला?
धन्यवाद.
अण्णा, दोषी वाटतात का वाल्मिक कराड?